सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने भटक्या कुत्र्यांविषयी दिलेला निर्णय अत्यंत संयमित आणि प्रभावी असा हा निर्णय आहे. या निर्णयाचं आपण सर्वांनी स्वागत करायला हवं. भटक्या कुत्र्यांचा जो वेगवेगळ्या पद्धतीतून होणारा त्रास हा माननीय न्यायालयाने नजरेसमोर ठेवला. त्याचबरोबर जे प्राणी मित्र आहेत त्यांना सुद्धा पंचवीस हजार ते दोन लाख रुपयाचा दंड लावून तुम्ही अयोग्य करू नका, चुकीचं करू नका हा निर्देश सुद्धा दिलेला आहे. नेहमीच प्राणी प्राणी मित्र असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, हा प्राण्यांवर दया करणारा किंवा प्राण्यांवर भूतदया करणारा आहे. प्राण्यांविषयी कुणाच्याही मनात आकस असण्याचं काही कारण नाही, पण ते पाळताना किंवा त्यांच्यासाठी काम करताना इतरांना त्रास होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायला हवी, असंच माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे असं दिसतं. जे भटके कुत्रे आहेत त्यांना एकत्रित डांबून ठेवणं किंवा त्या सर्वांची व्यवस्था शासनाने महानगरपालिकेने करणं कमी कालावधीमध्ये शक्य शक्य नव्हतं, हे सुद्धा तितकंच खरं आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय संयमित आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर रस्त्यातून चालणाऱ्या लोकांना वाहन चालवताना, टू व्हीलर चालवताना या भटक्या कुत्र्यांचा किंवा रेबीज असलेल्या कुत्र्यांचा एवढा त्रास होता. आपण टीव्हीच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या बातमीच्या माध्यमातून आपण हे सर्व पाहिलेलं आहे किंवा वाचलेलं आहे. इतका भयानक त्रास होतो. त्या त्रासावर या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात कंट्रोल होईल किंवा त्याच्यावर बंधनं घालता येतील. काही प्राणीमित्र कुत्र्यांना, भटक्या कुत्र्यांना कुठेही रस्त्यावर बिस्किटं घालतात, खाणं घालतात, त्यामुळे त्या जागेवर कुत्रे रेंगाळत असतात. पंचवीस पन्नास कुत्र्यांचा एक गट तयार होतो आणि मग तिथून प्रवास करणारे, मग टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, यांना फार त्रास होतो. रात्रीच्या वेळी तर अशा ठिकाणून जाताना, चालताना सुद्धा किंवा गाड्या चालवताना सुद्धा लोकांना त्रास होतो आणि ह्या कुत्र्यांच्या काय म्हणता येईल रागाला किंवा त्यांच्या चाव्याला लोक घाबरून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करताना आपण पाहतोय. त्यामुळे हा निर्णय एकदम संयमित आहे असं मी म्हणेन. त्याचबरोबर माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय जो आहे तो देशभरासाठी लागू केलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या न्यायालयामध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये या संदर्भात ज्या असलेल्या असलेले दावे आहेत त्याविषयी एकत्रित सुनावणी घेण्याचं न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. हा झाला भटक्या कुत्र्यांचा विषय, पण प्राणी पाळीव प्राण्यांचा सुद्धा विषय या दृष्टीने महत्वाचा आहे. आमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये बऱ्याच लोकांना याचा त्रास होऊ लागलेला आहे. काही वर्षांपूर्वी मुंबई महान मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये या पाळीव कुत्र्याच्या वादावरून गोळी घालून हत्या करण्याचे सुद्धा वर्तमानपत्रामध्ये आपण सगळ्यांनी वाचलं असाल. त्यामुळे इमारतीमध्ये, हाऊसिंग सोसायटीमध्ये प्राणी पाळताना त्यांना सुद्धा काही बंधनं घालायला घालायला हवी, त्याची सुद्धा नियमावली बनवायला हवी. माझ्या वतीने प्रयत्न असणार आहे की आमच्या महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण महासंघाच्या वतीने सुप्रीम कोर्टामध्ये ही जी सगळ्या याचिका एकत्रित करण्याचा सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने आपल्याला याविषयी दाद मागता येईल का किंवा ती दाद मागण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. याचं कारण हाऊसिंग सोसायटीमध्ये बऱ्याच प्रमाणात पाळीव प्राणी कुत्रे पाळले जातात, मग त्याची कुठलीही नियमावली शासनाने, केंद्राने किंवा राज्य शासनाने बनवलेली नाही. गृहनिर्माण संस्थांनी अशी उपवती पुण्यामधील एका जिल्हा उपनिबंधकाने गृहनिर्माण संस्थांनी नियमावली बनवण्याचे आदेश दिले होते. मात्र अशी नियमावली न्यायालय कितपत ग्राह्य धरेल यावर शंका निर्माण होते. म्हणून या संदर्भात शासनाने नियमावली बनवायला हवी असं आमचं मत आहे. कारण गृहनिर्माण संस्थेमध्ये एकाच लिफ्टमधून प्राणी कुत्रे आपण एकत्र येतो, त्यामुळे लिफ्टमध्ये कुठे बाहेर पडण्याची जाण्याची संधी नसते. अशा वेळी चावा घेतला किंवा एखादा रवीश कुत्रा जर लिफ्टमध्ये असला तर तो त्रास होऊ शकतो ह्या, आणि तो झालेला आहे, बऱ्याच वेळेला आपल्या निदर्शनास आलेला आहे. मग यावेळी या विषयाई याविषयी एक चांगली नियमावली शासनाने, मग माननीय सर्वोच्च न्यायालय असेल किंवा माननीय उच्च न्यायालय असेल किंवा शासन असेल, यांनी बनवायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून गृहनिर्माण संस्थांमध्ये पाळीव प्राणी पाळण्या पाळण्याविषयीची नियमावली बनवण्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्रातील सगळ्या गृहनिर्माण संस्थांच्या वतीने आम्ही एक पार्टी या या केसमध्ये होण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जे असे प्राणी मित्र आहेत त्यांच्यावर सुद्धा काही चुकीचं केलं, चुकीच्या जागी त्यांना खाद्य दिलं तर त्यांना त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्याचे आदेश माननीय न्यायालयाने, हा एक चांगला निर्णय आहे. बऱ्याच वेळा आम्ही असं पाहतो की या प्राण्यांपेक्षा प्राणी मित्रांचा त्रास या आमच्या गृहनिर्माण संस्थेमध्ये होतो, लोकांना होतो. पोलीस स्टेशनमधून हाऊसिंग सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना या प्राणी मित्रांमुळे गुन्हेगार समजले जातात. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे याला थोडासा लगाम लागेल, हे प्रमाण कमी होईल आणि प्राणी मित्रांना सुद्धा दंडाची तरतूद केल्यामुळे ते सुद्धा यापुढे व्यवस्थित त्याचा विचार करतील असं मला वाटतं. पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो.